मातरम बोला.
मा
जिंदाबाद.
भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, बटुकेश्वर दत्त, विद्यामती माता कौर यांच्या समाधीला वंदन करून आपण चाललो आता परेड बघायला. तर मित्रांनो, आता आपण चाललोय परेड बघायला. अं, hussainiwala border parade आहे, अं, त्या ठिकाणी आपण ब- परेड बघणार आहे. तर बघूया कधी एंट्री भेटते, कधी काय प्रोसिजर, काय पद्धत काय ते पाहूयात आपण. आता आपण बॉर्डरच्या ठिकाणी चाललो, hussainiwala border, आणि पर्ची घेतली आहे. अं, पर्चीनुसार आ- आधार कार्ड वगैरे घेतात आणि हे बॉर्डरच्या ठिकाणी जाऊन आपण सर्व परेड बघणार आहोत. प्रमाणात शूट करू शकत नाही कारण की बॉर्डरचा एरिया आहे, पण जसं दिसेल तसं दाखवण्याचा प्रयत्न करेल. hussainiwala border. आता आपण बॉर्डरकडे चाललोय. अं, त्या साईडला गेंडावाला बॉर्डर आहे आणि या साईडला hussainiwala border आहे. हे बघू शकता आपण ब- आता बॉर्डरवरती चाललोय आता आणि हे बघू शकता तुम्ही समोरचा परिसर. गाण्यांचा खूप प्रमाणात आवाज येतोय, तर अं, मी अं, गाणं म्यूट करणार आहे कारण की कॉपीराईट बसेल म्हणून. तर अं, बघूयात पुढे काय होतं ते. आता बघू शकता तुम्ही welcome बघू शकता, welcome to land of martyrs. भगतसिंगांचा photo, Bhagat Singh Sukhdev Rajguru.
नमस्कार सभी दर्शकगणों का परेड शुरू होने जा रही है। दर्शकगणों का इस परेड प्रांगण में हार्दिक अभिनंदन करता हूँ। मेरा सभी से अनुरोध, यहाँ पर किसी भी प्रकार से धर्म, जाति और क्षेत्र से संबंधित कोई भी स्लोगन न बोला जाए। स्लोगन केवल देशभक्ति से संबंधित हो, जैसे भारत माता की जय, हिंदुस्तान जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद और वंदे मातरम। धन्यवाद।
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम।
त्यांचे दिले आले
त्यांचा पण बसला, आपला पण बसलाय बघ. पाकिस्तानचा काय दिसत नाही,
तुम्ही मोठा केलेला आहे.
हे झूम केलेलं आहे, थांब जरा. त्यांचे पण सेम मध्ये तसेच आहे बरोबर, एकत्र उभे राहतील. जय
नारायण द्यायला लावलेत ना.
भारत माता की बोलू शकतो मी.
<laughs>
पादरासनी आवाज कमी करा.
जय जय जिंदाबाद. पाय बघ किती वर जातो त्यांचा. वा वा, किती वर जातो त्याचा पाय. हे बघ, खतरनाक एकदम. किती पाय वरती जातो. आवाज बघ बुटांचा, इथपर्यंत आवाज येतोय.
खाली काय लावलेलं असतं ना मग.
असेल काहीतरी. जिंदाबाद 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 जिंदाबाद.
छाती पूर्ण उभा आहे तो माणूस. बस मात्र बोला.
मा
जिंदाबाद. टकले काही उठ नाही का? झेंड्याचा घ्या.
हा झेंडा काढतील. त्यांचा पण झेंडा, आपला पण झेंडा आहे बघ.
वरून घ्या ना.
नाही, हा त्यांचा झेंडा आहे आणि आपला आहे.
माहिती आहे, जवळून घ्या.
हा, हे बघ, जवळून घेतो ना. पंधरा मनचे परेड असते म्हणजे.
काय बोलतो सचिन दादा?
भारत तो तिकडे गेला, हे इकडे गेला, या इकडे गेला. हे बघा, इथे पाकिस्तान इंडियामध्ये गेला तो, वा पाकिस्तानमध्ये गेला. यांची हे आहे ना
काय
रोजची म्हणजे परेडचे आहे ना नियम आहेत ना.
तो खाली करा, राष्ट्रगीत चालू होईल वाटतं.
राष्ट्रगीत चालू आहे आता. जय जय.
जय हिंद करा.
पाकिस्तानचा झेंडा घेतो तो, भारताचा झेंडा घेतो. दोन्ही राष्ट्राचे काहीतरी नियम आहेत ना. झाला झेंडा उतरला. झेंडा आहे आपला भारताचा, तो पाकिस्तानचा आहे. हा इकडे आला, पाकिस्तानचा तिकडे गेला, भारताचा इकडे आला.
माईक लावलेला आहे तुम्ही.
नाही थोडा आवाज आहे. पाकिस्तान भारताचा आहे झेंडा.
हे क्रांतिकारकांविषयी पत्र आहेत सगळे, तुम्ही बघू शकता. स्वर्गीय महान क्रांती शहीद सुखदेव सिंग अपने ताया अज्ञात साथी के नाम लिहिलं होतं आणि हे पत्र आहेत सगळे. आता आपण बी एस एफची परेड बघितली, तुम्ही ब- बघितलं असेल पूर्ण. तर एक खूप मोठे लष्करी प्रमुख होते मला असं वाटलं, त्यांनी मला थांबवलं कारण की मी तिरंगा झेंडा लावलेला आहे, अं, त्यामुळे त्यांना असं वाटलं की मी पण आर्मी फौजेमध्ये का कार्य करतोय किंवा काम करतोय, त्याच्यामुळे मला थांबवलं त्यांनी. मग त्यांनी मला थांबवलं, थांबवल्यानंतर प्रश्न विचारले की आप कहा सर्व्हिस करते हो. तर त्यांना असं वाटलं की मी पण मिलिटरीमध्ये किंवा आर्मीमध्ये आहे. आणि मग तसंच झालं माझं. भगतसिंग सुखदेव राजगुरू समाधीच्या स्थळी पण मला त्या त्या लोकांनी असंच थांबवलं. त्यांना असं वाटलं मी कुठेतरी सर्व्हिस करतो आर्मीमध्ये किंवा. तर खूप चर्चा झाली आमच्यामध्ये दोघांमध्ये आणि क्रांतिकारकांविषयी थोड्या प्रमाणात नाही जास्त प्रमाणात आमची चर्चा झाली. फोटोही काढला, मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर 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 आता hussainiwala border आपण बघितलं, पूर्ण बॉर्डर कशा प्रकारे परेड होते, झेंडा कशा पद्धतीने काढला जातो. समोर पाकिस्तानचे लोक असतात आणि आपण भारतातले लोक तिकडं परेड बघतो. तर अशा प्रकारे परेड झाली मित्रांनो. तर अशा प्रकारे आपले आपला प्रवास झाला आहे. फिरोजपूर पासून निघाल्यापासून आपल्याला भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचं समाधीस्थळ, नंतर बटुकेश्वर दत्त, विद्यावती माता कौर यांचं समाधीस्थळ आणि hussainiwala border या ठिकाणी परेड बघितली आपण. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथे संपवतो आहे. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटही करा आणि इंस्टाग्राम I डीवरती Indian Nitesh sawant या आय डीवरती मला फॉलो करा आणि आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा, मिळालेला स्वातंत्र्याचा आनंद घ्या. धन्यवाद, जय हिंद. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आता आम्ही फिरोजपूरला चाललो आता, जसं रिक्षा वगैरे भेटेल तसं. उद्या आपण जाणार आहे अमृतसरला पुन्हा एकदा. तर पुढच्या ब्लॉगमध्ये आपण पाहूयात.